हा नाही नाही भाई, मित्रांनो, तर आम्ही आज खास उरणवरून मुंबई Manish Market ला गेलो, कारण आज आहे चेतनच्या मुलीचा वाढदिवस आणि त्याच निमित्ताने आम्ही तिला सायकल घेण्यासाठी निघालो आहोत. आपल्या उरणमध्ये हीच सायकल तुम्हाला 8000ला मिळेल, पण आमचा मित्र म्हणाला मुंबईत जर गेलो आपण तर याच सायकलवरती 4 ते 5 हजार पर्यंत आपण वाचू शकतो. मग काय, आम्ही निघालो डायरेक्टली मुंबईला. आणि हाच भन्नाट डील पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला मित्रांनो, तर आता आपण चाललोय मुंबईला, थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि बघूया मार्केट पण बघून घेऊया. आणि आता सध्या आहे मी मोरा जेटीला आणि माझ्यासोबत आहेत दोन मित्र आणि आमचा मोऱ्यावरचा नवीन मित्र एक विकी बाय. जेटीवरती मावरा वगैरे कधी बघायला भेटेल आपल्याला? संध्याकाळी एक दिवस येते व्हिडिओ काढायला. ओके चला, आता बोट आहे 11:15ची, त्या बोटीमध्ये बसू आणि जाऊ आपण मुंबईला. ही बघा, ही लॉन्च आहे अशी आणि तो सिंगापूर पोर्ट आणि त्या साईडला JNPT port आहे. तिथं 1.5 महिना काढला मी, लय घसवला. आता बस झालं ते, आता आपण ब्लॉगिंग कंटिन्यू करायचे.
हे बघा, चैतन तिकीट दाखवते आमचे. आता सध्या तिकीट झालेला आहे 80 रुपये आणि मध्येच किती होता धनराज तिकीट?
110.
110 रुपये झालेला. आता स्वस्त का झाला पण?
हे पावसाळ्यात महाग होत आहे
पावसाळ्यात माग होते, सर्व बंद होते तो.
तेव्हा.
हा, चिंबोऱ्यांचा मेन सांग.
150चं 60-70 रुपये झालं ना आता उपासान चालू म्हणून भवानी म्हणून.
म्हणजे भवान्यान म्हणून ना
एक चिंबोरा 200चा असतंय, तो आता 60-70 रुपयाला झालाय.
असा जाताना घेऊन जाऊ आपण, एक दोन एक दोन घेऊन जाऊ.
जाताना बघू आपण आता
हे बघा, मायानगरी बघा मुंबई.
घेऊन जाऊ ना.
इधर बंदे क्यों आते हैं? सपनों को पूरा करने के लिए. ये बोटीसाठी आम्ही थांबलोय, वेसल बोलता याला. नाही बघा, कंटेनर बघा चाललं. हे समोर 40चं कंटेनर, आपल्या समोर 20चं कंटेनर आणि ते 40चं कंटेनर. आता हे कुठं चालली ती माहिती नाही, पण चायनाला चालली नक्की आहे. चायनाचीच आहे कंपनी, वन हाय लाईन्स. किती स्पीड बघा तिचा. आता ती पुढे गेली नाही का ही बोट आहे ती जराशी अशी हलल. काय वाटतं चेतन तुला, नक्की हलल का नाही हलत? असले आहे बघा बोट.
चला तर गाईज, आता आपण बोटीतून उतरलोय आणि आता उतरून आपण Manish Marketला जाऊया आणि Manish Marketला थोडीफार शॉपिंग करायची आहे. इथून आता आपण टॅक्सी पकडू आणि टॅक्सीमध्ये बसून आपण Manish Marketला जाऊ. तर भेटूया, बघूया काय होतोय तिथं. चला, मार्केटला जाण्यासाठी 50 रुपये शीट, भरपूर महाग झालाय आता.
100 रुपये घे बोलो.
और उसी बैठ के चला आलेगा,
ह्यो आमचा नवीन मित्र भेटला. बाय, आपका नाम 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 बोलो, आपका क्या है?
टेबल सीट बैठ के चले आलेगा. अकबर, अकबर नाम है.
अकबर नाम आहे. अकबर आता आम्हाला घेऊन चाललाय Manish Marketला. त्याचे काकाचं दुकान आहे, तिथं घेऊन चाललाय. <laughs> कसला हसतंय.
ठीक है, डायरेक्ट बैठेगा सीधा इधर साइकिल से सीधा धक्के में. हाँ, वहाँ से ना, वो चल रहा है ना.
हा, याच्यामध्ये आम्ही आलेलो तेव्हा जेवलो होतो.
एक नंबर है इसका खाने का कोई नहीं नहीं नहीं, अरे बहुत थोड़ा महंगा है, बाकी काम है इसका.
आणि हा बघा, मार्केट सुरू झाला इथून. इथूनच सर्व रिंग लाईट वगैरे काय पाहिजे ते आपण घेऊ शकतो. बघतोय काय काय आपल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ते घ्यायला.
इधर रुका दूं.
बोलो भाई, क्या चाहिए?
आता आपण आलोय सॅफ्रॉन मार्केटमध्ये. टी शर्ट वगैरे आहे तिथं, शर्ट, जीन्स जे काय पाहिजे आहे ते तुम्हाला भेटू शकते. बघा
इथे पण दाखवा दादा, खूप व्हरायटी आपल्याकडे.
बघा, याच्या जवळ, तुझं नाव काय दादा?
इम्तियाज.
इम्तियाजच्या जवळ भरपूर शर्ट वगैरे, दिवाळीची वगैरे शॉपिंग करायची असेल तर येऊ शकता. तर नवीन मला वाटतं मॉडेल दाखवतोय तो. पिशवी काढली त्याने. काय टी शर्ट दाखवतोस का काय दाखवतोस?
जीन्स दाखवा.
जीन्स दाखवतो काय?
नवीन जीन्स आहे क्वार्टरमध्ये.
तर तुम्ही येत असाल तर इतर सॅफ्रॉन मार्केटमधून, हे बघा, इथून इथंच दुकान आहे, तर भाईला कॉन्टॅक्ट करा. व्हरायटीमध्ये बघा, जीन्स बघा, तुम्ही पॅटर्न बघू शकता जीन्सचा पाठला आणि मग पुढचा पॅटर्न. काय रेंजमध्ये आहे तरी दादा?
1050. याच्यामध्ये 6 कलर आहे.
म्हणजे रिझनेबल रेट सांग, जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत ते तुझ्याजवळ येतील आणि कमी वगैरे बार्गेनिंग करून कमी वगैरे करशील ना? बघा काय जीन्स आहे, एक नंबर आहे.
अल्ट्रा फॅब्रिक बघा.
मस्त मस्त जीन्स आहेत, तर तुम्ही नक्की विजिट द्या. 1000 सर्व कुठले पण घ्या. ब्ल्यूबेरी क्वालिटी टी शर्ट बघू शकता हो. आणि टी शर्टची काय रेंज वगैरे आहे दादा तुझ्या इथं?
हे इम्पोर्टेड आहे, त्याच्या 1200 आहे, हे आपल्यासाठी 1000.
अच्छा, टी शर्टचे फॅब्रिक, हां मस्त, फॅब्रिक पण मस्त आहे.
क्वालिटी बघा, फॅब्रिक बघा, इम्पोर्टेड आहे, लोकल हे बघा, जीन्स पण आहे, खूप व्हरायटी आहे.
चला आता आपण तुम्हाला नेक्स्ट शॉप दाखवतोय, आतमध्ये जाऊन बघूया अजून व्हरायटी काय काय बघायला भेटेल आपल्याला. पण या भावाला नक्की तुम्ही इथे येताय आतमध्ये सॅफ्रॉन मार्केटला तर 58 हा नक्की विजिट करा भाईला.
58 नंबर नंबर आहे, 58.
Thank you.
Thank you.
येतोय नंतर कधीतरी. तर तुम्हाला व्हरायटीचे कपडे भेटतील, पाहिजे ते भेटतील. हे बघा टी शर्ट बघा, नवनवीन पॅटर्नचे टी शर्ट आहे तिथं. हा टी शर्ट एक नंबर आहे, आवडला मला. बघूया काय कसं काय अजून काय काय नवीन बघायला भेटतंय. सध्या तर मी ब्लॉग शूट करायला आलोय, नाहीतर शॉपिंग करायची झाली असती तर केली असती, पण सध्या टाइम आहे आपल्याकडे. तर दुसऱ्या गल्लीमध्ये आलोय आपण. पॅन्टचे मॉडेल्स वगैरे बघू शकता तुम्ही, काय भारी आहेत. टी शर्ट्स वगैरे लावले तिथं भाईने. तर बघूया आपल्याला काय काय अजून बघायला भेटतो इथं. तर आपला आता तिथून काय आपल्याला एवढा काय खास वाटला नाही, टी शर्ट वगैरे पॅन्ट सर्व ओल्ड मॉडेल होते. पण आता पुढं चाललोय. बघा छोटे छोटे बघा लायटर वगैरे आहे तिथं, आणि मोबाईल कवर्स, नवीन नवीन ट्रेंडिंग कवर्स तिथं भेटून जातील तुम्हाला. हेडफोन्स वगैरे आहेत बोटचे. आणि या साईडला एक याचा शॉप आहे, बघू शकतो कसला शॉप आहे तो. ही पूर्ण गल्ली आहे ती आपल्याला एक्सप्लोर करायची आहे. तर बघूया अजून काय काय बघायला भेटतो आपल्याला. 2-3 घे डायरेक्ट. ज्याला किती का 2-3.
नहीं भाई, गैस खत्म हो
टाइम बॉम्ब आहे. हे काय चॉपर आहे, कैसे खोलताय? बापरे लय डेंजर आहे. आणि या साईडला बघू शकता पॉवर बँक, स्पीकर वगैरे आहेत. आणि हा एक मसाजर आहे, याच्याने मस्त मसाज होत आहे. मी एकदा मसाज केलेली तर माझ्या पायाचं डॉक्टरशी इथं जायला लागलं, एवढा भारी तो आहे मसाजर. त्यांचा कवर घेऊन चाललाय. कितीला घेतलास कवर? फायनल रेट काय झालाय? 100ला? अरे बापरे, एकदम स्वस्तात भेटला तुला. आता विषय असा आहे की आता अंडरवेअर घ्यायला थांबलोय मी, तुम्हाला कोण ब्लॉग मध्ये सांगणार नाही. आणि 100 रुपयाचा एक अंडरवेअर आहे, एवढा अंडरवेअर महाग पण तो टिकतोय जाम भारी. मी अजून घेतलेला 2018ला, तो अजून मी यूज करतोय. <laughs> मस्ती करते भाई, पण जाम टिकाऊ असतात हे. त्यांचा फॅब्रिक लय भारी असते. हे बघा. हा कुठला पण सामान घ्या, 100 रुपये बार्गेनिंग करून होऊ शकते. भाई ये क्या है?
वॉश बेसिन का कचरा निकालने का.
अच्छा अच्छा अच्छा. वॉश बेसिनचा कचरा काढण्यासाठी ती एक तार आहे. ते आपले काही कामाचे नाही सध्या. आपण जे कामासाठी आलोय तेच काम करूया. हे बघा, हा ManishMarket जास्त करून मला वाटते मोबाईल आपला बाबा कुठे गेले हे? हा येत आहे.
एप्पल का एयरबड होना कस्टम पीस है, आप रेट में।
नको नको, असे फोन एक सांगायला येतात तुम्हाला आणि बनवून जातात, तर यांच्यापासून सावध राहा. भरपूर मोबाईलचे कवर आहे बघा, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे, बाईक, कार वगैरे आहे तिथं. आणि या साईडला आतमध्ये जास्त करून मोबाईलची रिपेअरिंग वगैरे होते. मी मोबाईल एकदा घेऊन आलेलो, भरपूर टाइम झाला, 2020ला आतमध्ये गेलेलो रिपेअरिंगसाठी. आणि या साईडला पण होते. आणि या साईडला भरपूर कव्हरचे दुकान भेटतील तुम्हाला. आता आम्ही चाललो, एक वस्तू घ्यायची आहे चेतनला, ती घेऊ आणि मग घरी निघू आम्ही. तर आपण आलोय पटेल ट्रेडर्समध्ये. इथं म्हणजे बाईक सोबले, बारक्या सायकल वगैरे भेटतात. तर इथून एक सायकल घेऊ चेतनला, चेतनच्या मुलीला, आणि घरी निघू. छोटे छोटे मस्त सायकल आहेत.
ये चलेगी देखो, 15 साल तक के चलेगी.
मस्त सायकल आहेत. आणि रेट वगैरे काय आहे ते तुम्हाला सांगतोय मी, थांबा.
नहीं नहीं भाई, वो मत नहीं.
इसका रेट क्या है फिर?
ये 45.
45,000. और ये इसका?
मेरा चेहरा मत बताना भाई.
नहीं नहीं,
ये वाला तुम्हारे 25.
25 म्हणजे 2200, 2500 आणि 2000.
ये 22.
अजून बरेच आहेत काय छोट्या मोठ्या, ते तिथं बार्गेनिंग करतात.
वो बॉक्स में बना हुआ है ना, वैसा ही आएगा.
तर काय आहेत म्हणजे सेलर, ते आपले चेहरा दाखवत नाही, तर त्यांना आपण खाली रेट विचारतो. आणि या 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 सायकलचा काय ते रेट?
4000, 35, 32, 3000,
हा म्हणजे जवळपास तुम्हाला 4000, 3000 पर्यंत भेटेल.
5000.
आणि बार्गेनिंग करून पैसे कमी होतील की नाही काय?
मेरा वाला तो फिक्स रेट है क्योंकि मैं होलसेलर हूँ, और बाकी तो नॉर्मल में जो अंदर जाओगे तो वो तो 5 है बोल के, 6 बोल के, वो ऐसा भाव बार्गेन करते हैं.
तर होलसेलर असल्यामुळे त्याला म्हणजे भाव फिक्स आहे इथं, तर तेवढाच रेट भेटून जाईल.
लेकिन अपना ऐसा
थोडाफार बार्गेनिंग करून कमी होऊ शकतं. तर आतमध्ये ते बार्गेनिंग करताना दोघं जण, बघूया कितपर्यंत त्यांना ती सायकल भेटतोय, मी ते तुम्हाला सांगतोय लगेच. चेतन, कुठली सायकल घेतलीस? फिक्स डायरेक्ट घेतलीस? कितपर्यंत रेट काय, कसं काय पर्यंत पडले?
3.5.
3.5. आणि ही जर आपण उरण वगैरे घेतली असती तर काय?
लास्ट लास्ट 8000 रुपये सांगितले.
उरणमध्ये.
बरोबर.
आणि इथं आता मुंबईला आलोय आपण, ते किती हजार?
3.5.
3,500चा फरक. तर हा, तर ते पण सांगतात उरणवरून बहुतेक जण विकत घेतात, तर 3-4 हजाराचा आपला म्हणजे बचत होतोय. तर मुंबईला या तुम्ही, असे तुम्हाला शॉपचं नाव पण दाखवलंय कुठे यायचं आहे Manish Market मध्ये. आणि अशा स्वस्त सायकलही घेऊन जाऊ शकता, तुमचा कोण छोटा वगैरे असेल, त्याचा बर्थडे वगैरे असेल. आणि छोट्या वगैरे अजून भरपूर आहेत. तुम्हाला दुकानचं नाव परत एकदा दाखवतो, थांबा. हे बघा, हा ManishMarket जिथं मोबाईलचं सर्व भेटतोय. आणि इथं आल्यावरती पटेल ट्रेडर्स याच्यामध्ये यायचा आणि भरपूर स्वस्त भेटतात. अजून तुम्हाला काय माहिती असेल स्वस्त कुठं भेटेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तिथं पण ब्लॉग बनवायला जाऊ. आपण सध्या ही सायकल घेऊ आणि घरी निघू. ओके, चला गाईस, तर सायकल आपली रेडी झालेली आहे आणि आता ही घेऊन आम्ही आता घरी निघू. कितीमध्ये डील झाली प्रॉपर?
1700.
1700?
नाही, 1700 नाही, 3500.
3500 मध्ये डील झालेली आहे आणि आता घेऊन आम्ही चाललोय.
3.5.
तेच बोलू, 3500 मग रेट फिक्स झालेला, 1700 कसे काय लगेच झालं बोलू, काय बोलू, क्वालिटी ऍड केली याई. आता काय फिरायचं आपण, काय आता घरी निघायचं ना, बघूया आपण अजून काय काय.
आता डायरेक्ट घरी. संध्याकाळचा त्याचा पोरीचा बर्थडे आहे ना,
हा, याच्या पोरीचा आज बर्थडे आहे चेतनच्या, तर त्याच्यासाठीच शॉपिंग करायला आलो होतो. अजून बघूया मार्केटमध्ये जे काय दिसतंय आपल्याला. इथं बघू शकतो छोटंफार लाईट्स वगैरे आहेत, बॅटरी वगैरे आहेत.
अशीच घेऊन जावं लागेल हो.
तर अशीच घेऊन नाही, टॅक्सी करून जायला लागेल आपल्याला.
म्हणजे टॅक्सी पर्यंत अशीच घेऊन जावं लागेल.
आणि दिवाळीसाठी लाईट्स वगैरे आहेत तिथं मस्त. भेटेल भेटेल. तर इथं बॅग्स वगैरे होत्या मस्त, त्यांच्या प्राइस विचारली नाही आपण, पण क्वालिटी मस्त वाटत होती. कधीतरी येऊ बॅग वगैरे घ्यायला. आता बघा टॅक्सी बुक करू आणि डायरेक्ट भाऊच्या धक्काला जाऊ आम्ही. चला, रेट फिक्स झालाय 200 रुपये इथून आणि वरती टाकायला लागेल सायकल. तर आपल्याला टॅक्सी वगैरे भेटली. आणि हा मार्केट बघा, मच्छी मार्केट भरपूर.
अरे तुम भी बहुत कलाकार हो यार.
आणि हा लेकिन सीन क्या हुआ, हे दादा काय बोलले माहिती आहे का तुम्हाला, जर तुम्ही हा बेल्ट लावला नाही तर 1000 रुपये लागतील बोलतं फाईन. तर मी यांना विचारला हे 1000 रुपये फाईन कोणाला लागतील, तो बोलतो तुला लागेल, गाडी याची आणि फाईन मला का लागेल, तर बोलतं तू बसलास ना म्हणून तुला फाईन लागेल, बरोबर ना भाई?
हाँ भाई,
<laughs> सांगतंय की फाईन पण आपणच द्यायचं, हे बरोबर नाही. <laughs>
बहुत कलाकार है।
आणि सायकल वगैरे पास ठेवली, लेकिन गाड़ी का पैसा आपका कट होना चाहिए, मेरा नहीं है.
एक ही दो। सर जी मैं आपको बोला आप नहीं लगाओगे तो गलती किसकी है, हमारी है।
मेरी है बराबर. आणि कशी सेफ्टी पण असते. Thank you bye, चलो मिलते बोट पे. नको. तर गाईज आता शॉपिंग वगैरे झाली, मस्त बोटीमध्ये बसलोय आणि तिघांना 3 खुर्च्या भेटल्या, त्या पण पुढच्या टॉपचा व्ह्यू बघा.
Boroplin
कसा प्रवास कसा झाला आजचा धनराज?
मस्त.
मस्त ना एकदम? चेतन पण खुश आहे.
एकदम मस्त झाला प्रवास आपला.
आणि आज पोरीचा वाढदिवस आहे चेतन.
वाढदिवस आहे, सर्वजणांनी वाढदिवसाला या संध्याकाळी 8 वाजता.
ओके चला, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि अशाच मार्केटच्या व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन मार्केट आपण एक्सप्लोअर करू या येणाऱ्या कालामध्ये. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.